आज मतदानाला सुरुवात झाली आहे. सकाळची 7 वाजण्याची वेळ आहे.
विकास झाला पाहिजे असा उमेदवार निवडायचा आहे.
हम पंजाब से आए हैं.
आणि मतदान हा आपला अधिकार आहे, तो सगळ्यांनी निभवला पाहिजे, एवढीच मी म्हणते.
काम करणारा सत्ताधारी असायला पाहिजे. जी जी पिढी आहे हे राजकारणावर, याच्यावर त्यांना राजकारणावर विश्वास नाही राहिलेला.
सर, हिंदुत्वाची जो शान राखेल त्याच्यासाठी माझं मतदान राहील.
सर्व जनतेसाठी चांगलं काम व्हायला पाहिजे.
5 वर्षात खूप म्हणजे प्रगती झाली मग.
सत्ताधारी जनतेचा मित्र असावा, जनतेचा शत्रू नसावा.
पूर्ण जनतेची रक्षा झाली पाहिजे.
गलिच्छ राजकारण तर आहे, राहणार आहे, पण आपलं कर्तव्य आपल्याला पार पाडायचं.
महात्मा गांधी जिवंत असते, त्याने आत्महत्या केली असती आज.
पार्टी कोणाची असो, but they primarily should think about how to build a nation.
चांगली सत्ता असायला पाहिजे.
तुम्ही मतदान केलं, लाडकी बहीण योजना आली, भेटली का तुम्हाला?
हो, भेटली लाडकी बहीण योजना.
मग लाडक्या बहिणीचा फायदा तुम्ही करून दिला भावाला?
हो, दिला फायदा करून.
असं नाही की फ्रीमध्ये तुम्ही वाटताय सगळ्यांना, तसं नकोय आम्हाला.
की त्यांना आयतं सगळं मिळतं आहे आणि मेहनत करण्याचं श्रेयच नाही आहे, कोणीच मेहनत करत नाहीये.
आज विशेष म्हणजे महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा दिवस आहे. 288 उमेदवाराचं भवितव्य आज ह्या मतपेटीत कैद होणार आहे. विशेष म्हणजे 288 मतदार क्षेत्रामध्ये मतदानाला आज सकाळी 7 वाजता सुरुवात झाली आहे. आपण आज आहोत अकोल्यामध्ये. अकोल्यामध्ये अकोला पूर्व आणि अकोला पश्चिम असे दोन विधानसभा क्षेत्र आहेत. अकोला पूर्वमध्ये चौरंगी लढत आहे, तर अकोला पश्चिममध्ये देखील तशीच परिस्थिती आहे, जवळपास तिरंगी लढत आहे. पण आपण पाहतोय की आज कालचं जो प्रकरण घडलेलं आहे, विनोद तावडे यांना पैसे वाटण्याचा आरोप विनोद तावडेंवरती करण्यात आला आहे. त्याच्यानंतर मतदानामध्ये कुठेतरी काहीतरी फरक पडू शकतो असा अंदाज देखील वर्तवला जात आहे. विशेष म्हणजे भाजपा आणि महायुती आणि महाविकास आघाडी असे दोन प्रमुख पक्ष या ठिकाणी जरी असले तरी इतरही पक्ष या निवडणुकीमध्ये आहेत. असं असताना देखील आपण पाहतोय की आज मतदानाला सुरुवात झाली आहे. सकाळची 7 वाजण्याची वेळ आहे आणि आजचं मतदान हे संध्याकाळी 6 वाजता संपणार आहे. आज महाराष्ट्रभरामध्ये मतदान प्रक्रिया सुरू झाली आहे. मतदार राजा आज आपण पाहतोय या बूथवरती मतदार राजांनी सकाळीच यायला सुरुवात झाली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतोय, <clears throat> हे बूथ आहे या ठिकाणचं आणि या बूथवरती आता सकाळीच कामाला सुरुवात झाली आहे. या ठिकाणी मतदार राजा सकाळी आपल्या मतदान करण्यासाठी या ठिकाणी पोहोचला आहे आणि आपण पाहतोय की अशा पद्धतीने या याद्यामधून त्यांना त्यांच्या चिठ्ठ्या काढून भेटत आहेत आणि हेच मतदार राजा आज आपल्या महाराष्ट्राचं भविष्य घडवणार आहे. विशेष म्हणजे 288 जागेवरती हे निवडणूक असल्यामुळे या निवडणुकीत महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी निवडणूक ही मानल्या जाते. भाजपानं कटेंगे तो बटेंगे असा नारा दिला आहे, तर त्या नाऱ्याला बऱ्याच लोकांनी विरोध देखील केला आहे. आज ह्या नरेटिव्ह कुठेतरी सेट झालं नाही असं चित्र देखील असं असताना या ठिकाणी ही निवडणूक सगळ्यात खर्चिक निवडणूक मानल्या जाते. कोट्यावधी रुपये महाराष्ट्रातील विविध शहरांमध्ये, विविध विधानसभा क्षेत्रामध्ये पकडण्यात आले आहेत. म्हणजेच या ठिकाणी आपण पाहतोय की या निवडणुकीला सगळ्यात जास्त महत्व आलं आहे आणि ही निवडणूक कुठल्याही परिस्थितीमध्ये महायुती जिंकण्यासाठी प्रयत्न करत आहे. त्याचबरोबर महाविकास आघाडीने देखील या ठिकाणी आपले प्राणपणाला लावले आहेत. तर आज आपण दिवसभरामध्ये देशोन्नतीच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रातीलच नव्हे तर प्रत्येक विधानसभा क्षेत्रातील घडामोडी दाखवण्याचा आपण प्रयत्न करू. आपल्यासोबत या ठिकाणी मतदार राजा आहे. काय वाटतं, सकाळी एवढ्या सकाळी तुम्ही या ठिकाणी आलात,
छान वाटतं.
आज तुम्ही आज त्यांचं भविष्य, आमदारांचं भविष्य फिक्स करणार आहेत. काय वाटतं तुम्हाला की
करावंच लागेल त्यांचं भविष्य.
अगदी, पण कशी सत्ता यायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला? कुणाची आणि कशी सत्ता असायला पाहिजे? कारण सत्ताधारी जे गलिच्छ राजकारण, फोडाफोडीचं राजकारण जे ह्या 5 वर्षाच्या याच्यात झालेलं आहे, पुढच्या 5 वर्षासाठी मतदार म्हणून तुम्ही काय अपेक्षित करता?
विकास झाला पाहिजे असा उमेदवार निवडायचा आहे.
काय वाटतंय, निवडणुका कशा असायला पाहिजे?
निवडणुका या पारदर्शक असायला पाहिजे आणि मतदान हा आपला अधिकार आहे, तो सगळ्यांनी निभावला पाहिजे, एवढीच मी म्हणते.
काय वाटतं काका, महाराष्ट्राचं या 5 वर्षाचं राजकारण अगदी गलिच्छ राजकारण होतं, निवडणुका आल्यात, मतदार राजाला आता अधिकार आहे मतदान देण्याचा आणि निवडून, काय वाटतं की कसं राजकारण असायला पाहिजे, येणारा सत्ताधारी कोण असायला पाहिजे, कसं असायला पाहिजे?
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर. काम करणारा सत्ताधारी असायला पाहिजे आणि हे गलिच्छ राजकारणापासून दूर असणारा नेता आवश्यक आहे. दुसरं याच्यामध्ये काय आहे म्हणजे समोरची जी पिढी आहे हे राजकारणावर याच्यावर त्यांना राजकारणावर विश्वास नाही राहिलेला, राजकारण्यांवर विश्वास नाही राहिलेला. त्यांना असं वाटतं की राजकारणी म्हणजे भ्रष्ट, अगदी काही काम न करणारे, स्वतःची तुंबडी भरणारे अशी राजकारण्यांच्या बद्दल म्हणजे सामान्य हे जे युवा जनता आहे यांची अशी भावना होऊन राहिली आहे यांच्या या राजकारणावर.
अगदी अगदी. तुम्हाला काय वाटतं, सध्या आज तुम्ही मतदार राजा आहात, म्हणजे आज तुमच्या हातात अधिकार आहे कुणाला सत्तेवरती बसवायचं?
सर, हिंदुत्वाची जो शान राखेल त्याच्यासाठी माझं मतदान राहील.
अगदी. तुम्हाला काय वाटतं काका,
आम्हाला म्हणजे सर्व जनतेसाठी चांगलं काम व्हायला पाहिजे. देशाचा विकास, बेरोजगार, महागाई वगैरे हे असं सर्व हे नियंत्रण, सरकार कोणती असो पण प्रथम प्राधान्य याच मुद्द्यावर पाहिजे.
याच्यावर नियंत्रण यायला पाहिजे? अगदी बरोबर आहे. मॅडम, तुम्ही मतदान केलं, काय वाटतं की मतदार राजा म्हणून तुम्हाला काय वाटतं, कुठला सत्ताधारी कसा असायला पाहिजे?
मला वाटतं की पुढच्या 5 वर्षात विकास झाला पाहिजे आणि नवीन संधी भेटली पाहिजे.
आज मतदान केला तुम्ही, विशेष म्हणजे अगदी सकाळी पहिल्या टर्म मध्ये सकाळच्या वेळेत मतदान केलात तुम्ही, आज महाराष्ट्राची सत्ता घडवणार आहात. काय वाटतं, सत्ताधारी कसा असायला पाहिजे?
सत्ताधारी जनतेचा मित्र असावा, जनतेचा शत्रू नसावा.
अगदी. काकू, तुम्ही मतदान केलं आणि आज अशा व्हीलचेअरवरती येऊन मतदान केलं, तुमचं कर्तव्य पूर्ण केलं, पण तुम्हाला काय वाटतं की समोरचे जे सत्ताधारी आहेत त्यांनी जे गलिच्छ राजकारण केलंय, फोडाफोडीचं राजकारण केलंय, तुम्हाला काय वाटतं सत्ताधारी कसा असायला पाहिजे?
चांगलं पाहिजे, चांगलं आलं पाहिजे, पूर्ण जनताची रक्षा झाली पाहिजे, पूर्ण स्वच्छता राहायला पाहिजे, तर ते तर बरोबर आहे, नाही तर काय फायदा आहे.
आपण पाहतोय की आज व्हीलचेअरवरती यांनी कर्तव्य पूर्ण केलंय. काय वाटतं, मागचे 5 वर्ष अगदी गलिच्छ राजकारण होतं, तरी देखील तुम्ही अगदी सकाळी येऊन तुमचं कर्तव्य पूर्ण केलं, काय सांगाल?
गलिच्छ राजकारण तर आहे, राहणार आहे, पण आपलं कर्तव्य आपल्याला पार पाडायचं.
महात्मा गांधी जिवंत असते, त्यांनी आत्महत्या केली असती आज. यातून जास्त काहीच बोलायला जागा नाही.
येणारी सत्ता एज्युकेशन, सुख, समृद्धी आणि शांती ह्या सगळ्या गोष्टीवर विचार असला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की पार्टी कुणाची असो, but they primarily should think about how to build a nation. ते सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे.
मागच्या 5 वर्षाचं जे फोडाफोडीचं राजकारण, गलिच्छ राजकारण झालं, काय सांगाल या संदर्भात?
तसं नाही व्हायला पाहिजे इतकं सांगता येईल, कारण ते का होते याची सगळ्यांना माहिती आहे की ते होते का. तर मी त्याच्यावर भाष्य करणं जास्त म्हणजे व्यवस्थित नाही आहे, पण सगळ्यांनाच माहिती आहे की ते होते का. तर सगळे द्वेष आणि दुराभाव दूर सोडून मला तरी असं वाटतं की सगळ्यांना एकासोबत येऊन जर देशाचा विकास करायचा असेल तर देशाच्याबद्दल विचार करायचा, पार्टीबद्दल आणि स्वतःबद्दल नाही, हेच माझं म्हणणं आहे.
सत्ता चांगलीच असायला पाहिजे. मतभेद कसायचा, जातीभेद काहीच नसलं पाहिजे.
चांगली सत्ता असायला पाहिजे. लोकशाही पद्धती आहे, त्याप्रमाणे काम करायला पाहिजे.
आपण पाहतोय की हे मतदार इथं मतदान केंद्र आहे. त्या मतदान केंद्रावरती अशा पद्धतीने मतदान सुरू आहे. मतदान प्रक्रिया सकाळी लवकर सुरू झाली. आपण पाहतोय मतदान करून आलेले. काय वाटतं, तुम्ही मतदार राजा आहात, आज सत्ता कशी असायला पाहिजे?
सत्ता सर्वांचा विकास करणारी, सर्वांचा विचार करणारी असायला पाहिजे. जनता ही त्या युतीला मतदान करत असते, जी कोणाची असेल ते, पण ती फोडून इकडचे तिकडे, तिकडचे इकडे जाणे योग्य नाही. जनतेची मनं दुखतात त्यामुळे.
लाडकी बहीण योजना आली, भेटली का तुम्हाला?
हो, भेटली लाडकी बहीण योजना.
मग लाडक्या बहिणीचा फायदा तुम्ही करून दिला भावाला?
हो, दिला फायदा करून.
आज बहिणीनं बहिणीचं कर्तव्य पूर्ण केलं आहे मतदान करून. आपण पाहतोय की हे मतदान केंद्र आहे आणि बरेचसे मतदार आता या ठिकाणी मतदान करायला येत आहेत.
सत्ता अशी असायला पाहिजे की कॉमन माणसाला सगळं प्रॉपरली मिळालं पाहिजे, त्यांचा हक्क मिळाला पाहिजे. असं नाही की फ्रीमध्ये तुम्ही वाटताय सगळ्यांना, तसं नकोय आम्हाला.
म्हणजे लाडकी बहीण योजना दिली हे
ते आम्हाला नाही आवडलं, कारण की फ्रीमध्ये का द्यायचं कोणालाही काही. त्यांना let them work ना, त्यांनी काम करायला पाहिजे. आम्ही तर काम करूनच पैसे कमवतो ना.
अगदी यांचं म्हणणं आहे की महाराष्ट्राच्या जनतेचा पैसा फुकट वाटता कामा नाही. तुम्हाला काय वाटतं?
येस, तेच वाटतंय. कारण जे आज श्रम म्हणजे त्यांना श्रम करण्याची शक्तीच राहिली नाहीये. म्हणजे मजूर हा असा झालेला आहे की त्यांना आयतं सगळं मिळतं आहे आणि मेहनत करण्याचं श्रेयच नाहीये. कोणीच मेहनत करत नाहीये. हा, त्यांना सगळं हे मिळतं. तर
बरं, हे तुम्हाला असं वाटतं का निवडणुकीच्या पुढे आलेली योजना ही काहीतरी एक
नाही, नकोच करायला नको. आणि प्रत्येकाने समजून घ्यायला हवं की कुठला नेता काम आणि भ्रष्टाचार कमी करावा.
बरं, जे मागच्या 5 वर्षात फोडाफोडीचं राजकारण झालं त्याबद्दल काय
बिलकुल नाही. हे तर यांनी तर फार हे तर अजिबात आपल्याला आवडलेलं नाहीये. आणि काय आहे हे, आणि पक्ष मला तर वाटते ना हे पक्ष सुद्धा कमी करायला पाहिजे. माझं असं मत आहे बा की हे एवढे पक्ष केलेले आहे, लोक पण कन्फ्यूज होतात आहे ना की कोणाला काय, कुठलं कोणाचं चिन्ह काय आहे आणि बॅनर शीट पण तेवढी वाढते आहे.
अगदी.
हा, तर त्याचं
बरं, काय संदेश द्याल तुम्ही ह्या नवीन पिढीला देखील? कारण कुठलाही तुमचा मुलगा असो अथवा या तुम्ही नवीन पिढीला राजकारणात जाऊ नका असं म्हणणार तर?
समाज सुधारणे पहिले. काहीच कोणाला काहीच सांगता येत नाही की मी एक असा समाज सुधारक जे पहिले होते समाज सुधारक, जसं गाडगे महाराज होते, त्याच्यानंतर तुकडोजी महाराज होते, तर हे असे समाज सुधारक पहिले समाजाला सुधरावं लागेल आणि त्याच्यानंतर आपल्याला बाकी सुधरेल. त्याच्याशिवाय काहीही हे नाही.
अतिशय सुंदर याने संदेश दिला या ठिकाणी की पहिलं समाज सुधारणं अतिशय महत्वाचं आहे. आज आपण पाहतोय की या ठिकाणी मतदान केंद्रावरती बरेचसे मतदार या ठिकाणी येतात. आज तुम्ही मतदान केलं, मागच्या 5 वर्षात घाणेरडं राजकारण झालंय, पुढच्या 5 वर्षात काय अपेक्षित आहे तुम्हाला?
पुढच्या 5 वर्षात भ्रष्टाचार कमी व्हावे हीच अपेक्षा आहे. तसेच गोरगरिबांना सेवा द्यावी.
ही लाडकी बहीण योजना दिली, हे तुम्हाला पटली का?
गरजूंना पटलेली आहे तर मग पटलीच आहे.
काय वाटतं काका तुम्हाला <clears throat> या सगळ्या एक वरिष्ठ नागरिक म्हणून जे मागचं राजकारण झालंय आणि पुढचं राजकारण कसं असायला पाहिजे?
बस, लोकशाही टिकवण्यासाठी चांगलं माणसाला निवडून द्यायला पाहिजे.
अगदी. पण तुम्हाला काय वाटतं की हे सगळं जे घाणेरडं राजकारण झालं होतं फोडाफोडीचं आणि आता ही करोडो रुपये वाटल्या चाललेत, पैसे पकडल्या चाललेत, काय वाटतं पैसा देऊन मतदान घ्यावं का काम करून मतदान घ्यावं?
नाही, काम करून मतदान पाहिजे, भ्रष्टाचार बंद पाहिजे.
आज आपण पाहतो की अकोला या शहरामध्ये मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. आपल्यासोबत पोलीस कर्मचारी आहेत. सर, किस तरह से आपका ये आज का मैनेजमेंट है?
देखो जी, हम शिवाजी महाराज चौक पे खड़े हैं, नाका ड्यूटी पे हैं। वैसे तो शांतमय माहौल है इलेक्शन का, फिर भी अगर कोई प्रॉब्लम आई पब्लिक की हिफाजत के लिए तो हम तैयार हैं।
आप कहाँ से आए हो?
हम पंजाब से आए हैं।
अच्छा, आपण पाहतो की या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये पंजाब पोलीस देखील या ठिकाणी दाखल करण्यात आली आहे. किस तरह से आज का ये काम शुरू है आपका?
हाँ, सभी ठीक है।
ओके, तो आज कब तक की आपकी ड्यूटी रहेगी?
शाम तक, जब तक मतदान खत्म नहीं होता।
ओके. आज आपण पाहतोय की आज या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये जे राजकारण चाललेलं आहे, मतदान प्रक्रिया सुरू आहे, या प्रक्रियेसाठी आज पोलीस बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणात अकोल्यात तैनात करण्यात आला आहे. हे मतदान केंद्र उभारण्यात आले आहे. हे उबाठाचं शिवसेनेचं हे मतदान केंद्र आहे. या ठिकाणी मतदारांच्या नावाच्या याद्या मतदारांना या ठिकाणी मदत करण्यात येत आहे. कशा पद्धतीने सकाळपासून काम चालू आहे?
चांगलं चालू आहे आतापर्यंत काम. भरपूर मतदान सुरू झालेलं आहे. आता 8-9 वाजले तर चालू झाले. लोक येणं आतापर्यंत थोडे कमी होते, सकाळ होती तर, पण आता गर्दी तुम्ही बघू शकता.
आपण पाहतोय की मतदाराच्या या ठिकाणी रांगा लागल्या आहेत आणि आता मतदान प्रक्रिया या ठिकाणी जोरात सुरू झाली आहे, कारण सकाळचा वेळ हा सर्व नागरिकांसाठी थोडासा फावला वेळ असतो, त्यामुळे सकाळी मतदान प्रक्रिया जोरात सुरू असते.